आज अ, महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणुका होत आहेत आणि महाराष्ट्रातल्या सगळ्याच मतदारांनी या संदर्भामध्ये आपल्या मतदानाचा अधिकार बजावला पाहिजे. आणि आज अ, मी देखील आपल्या मतदानाचा अधिकार बजावलेला आहे आणि अ, सगळ्यांनाच असं आवाहन करू इच्छितो की त्याच्यामध्ये प्रत्येकाने आपल्या मतदानाचा अधिकार बजावावा.
तर मतदान प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. तुमचं भवितव्य जे आहे ते मतदान पेटीमध्ये बंद होत आहे. आता काय प्रतिक्रिया आहे?
नाही, अतिशय हा लोकशाहीचा उत्सवच एक प्रकारे मानावा लागेल आणि मी सर्वच मतदार बांधवांना हीच विनंती करेन की आज आपल्या मतदानाचा दिवस आहे. सर्वांनी आपल्या आपल्या बूथवर जाऊन मतदान करावं, लोकशाहीला अजून मजबूत करावं आणि महाराष्ट्राचं भवितव्य आज ह्या मतदान पेटीतून पुढच्या पाच वर्षासाठी आज बंद होणार आहे. आणि मला आशा आहे की महाराष्ट्राची जनता ही सकारात्मक अ, पद्धतीनं मतदान करेल आणि सकारात्मक विषयावर आणि येणाऱ्या काळातल्या चांगला महाराष्ट्र घडवावा यासाठी सर्वांना आशीर्वाद देईल.
ठीक आहे.
Thank you.
Ready आहेत सगळे? नमस्कार. आजचा दिवस अत्यंत महत्वाचा आहे. आज मतदानाचा दिवस आहे. आजचा दिवस हा अ, राज्यासाठी पाच वर्षातून एकदा येतो आणि आज आपण ठरवतो की आपण जे व्यक्ती निवडून देणार आहोत अ, ते सत्तेत जातील, विपक्षात बसतील. अ, परंतु जे नवीन अ, मतदार आहेत, युवक आहेत, जे पहिल्यांदा मतदान करणार आहेत, मी त्यांना हे सांगू इच्छितो की भरभरून आपण जाऊन पुढे येऊन मतदान करावं आणि आपले योग्य कॅन्डिडेट्स आहेत, उमेदवार असतील, अ, त्यांना निवडून द्यावं.
जनरल.
हिंदी किधर है? आप आपके आपका चैनल हिंदी है? ये- ओके, ठीक है. अम, आज आज का दिन बहुत ही महत्वपूर्ण है. ये दिन पांच सालों में एक बार आता है. आज के दिन आप अ, उन लोगों को चुनते हो जो आपको रिप्रेजेंट करेंगे असेंबली में. तो जो भी मतदार है जो पहली बार जो भी मतदार है वो पहली बार मतदान करने वाले, मैं उनसे गुजारिश करता हूं कि वो भारी संख्या में, भारी मात्रा में बाहर आकर वोट करें.
अरे, एवढं नको ना दादा, इथं लावलंय ना, हे नाही.
अ, बहुत सारे अ, घर में आपके वृद्ध माता पिता या दादा दादी होंगे, उनको भी अ, लेकर जाए मतदान केंद्र में और अपना जो हक है वो आज अ, निभाएं, अपने राज्य के लिए अर्पण करें. Thank you. चला.